नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकावर थ्रिप्सचा एवढा प्रादुर्भाव झाला की शेतकऱ्याला नुकसान व्हायला लागले आणि पातेगळ असेल, कापूस पिवळा पडणं असेल, अशा समस्या आहेत. रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे कापूस पिकावर शेतकऱ्यांनी पोलीस फवारून झाले, कोणी बेस्टमॅन फवारले, कोणी रॉनफिन फवारले, तरी सुद्धा रिझल्ट येत नाही. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला मी प्रभावी औषध सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या कापूस पिकावर अतिशय कमी खर्चामध्ये थ्रिप्सचं नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे होईल. तुम्हाला शेवटपर्यंत तुमच्या कापूस पिकावर थ्रिप्स येणार आहेत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कापूस पिकाबद्दलचे सर्वांच्या महत्त्व व्हिडिओ सर्वात आधी मिळून जातील. तर व्हिडिओला चालू करूया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता कापूस जो आहे तो सर्वच ठिकाणी ते कापसाला पाते लागले, तर बोंडधारणा सुद्धा झालेली. मग अशा वेळेस काय झाले, थ्रिप्स भरपूर यायला येतं आणि शेतकऱ्याकडून भरपूर कीटकनाशके वापरण्यात आले, महागडे सुद्धा वापरले, स्वस्तातले वापरले, तरी सुद्धा थ्रिप्स काही जायचं नाव घ्यायला झाले, पुन्हा पुन्हा थ्रिप्स यायला लागले. तर थ्रिप्स आल्यानंतर मित्रांनो काय होतं, शेतकरी बंधूंकडून बघताना काय होतं, पानाच्या पाठीमागे ज्यावेळेस पण तुम्ही बघता त्यावेळेस एखादं दुसरं जर थ्रिप्स असेल तर काळजी करण्याचं काही कारण नाही. एखादं दुसरं थ्रिप्स असेल की तुम्ही लगेच फवारणी घ्यायची नाही. जरा चार पाच थ्रिप्स ज्यावेळेस येतील त्यावेळेस म्हणायचं की नुकसानीची पातळी जी आहे ती ओलांडली, अशा वेळेस तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करायची. तर कीटकनाशकाची फवारणी करताना सर्वात आधी मित्रांनो आपण जाणून घेऊयात की थ्रिप्स पिकावर काय येतात, याचे कारण काय आहेत. मित्रांनो काय होतं की कापूस पिकावर थ्रिप्स काय येतात ह्याच्याबद्दल तर कुणी सांगत नाही. सर्वच जण काय सांगायला लागलेत की थ्रिप्सवर हे कीटकनाशक घ्या, ते कीटकनाशक घ्या, पण तुम्हाला ज्यावेळेस कापसावर थ्रिप्स काय याचं कारण ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. तर कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस पण जास्त पाऊस काळ होतो किंवा कमी पाऊस काळ असतो अशा वेळेस सुद्धा कापूस पिकावर थ्रिप्स येण्याचं एक कारण असतं. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं कारण काय मित्रांनो, कडक जर ऊन पडलं तर उन्हामुळे सुद्धा मित्रांनो कोरडं हवामान किंवा जास्त उन्हाळ्यामुळे सुद्धा थ्रिप थ्रिप्स येतात. आणि मागच्या वर्षी जर तुम्ही कापूस पिकामध्ये जर प्लॉट घेतला असेल त्या ह्या वर्षी सुद्धा तिथेच कापूस लावला तर जुन्या जे पिकाचे अवशेष असतात त्याच्यामुळे सुद्धा कापूस पिकावर जे आहे थ्रिप्स येतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, तण. कापूस पिकामध्ये जे जास्त जर तुमच्या तण असेल तर त्या तणांमुळे सुद्धा तुमच्या कापूस पिकावर जे आहे ते थ्रिप्स येतात. आता ह्या थ्रिप्सचं हे कारण सांगितले तुम्हाला, तर याच्यामुळे काय कापूस पिकाचं नुकसान होतं ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. ज्यावेळेस पण कापूस पिकावर थ्रिप्स येतात किंवा रसशोषक कीटक असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, फुलकिडे असतील, याच्यामुळे काय होतं कापूस पिकावर पांढरे डाग असतात, तपकिरी कलरचे जे डाग असतात ते डाग पडण्याची समस्या एक होते. नंतर मित्रांनो जास्त जर अटॅक झाला थ्रिप्सचा तर पान जे आहे एकदम असं बोकड्यासारखं होतं, पान वाळून जातं किंवा पान गळून पडतं, असं पान दुमडून जातं. मित्रांनो ज्यावेळेस पण कापूस पिकावर थ्रिप्स येतात त्या कापूस पिकावर थ्रिप्स आल्यामुळे काय होतं की कापूस पिकाला आपल्या जे पण भविष्यामध्ये उत्पादन येणार आहे त्याचं आपल्याला घट येते. म्हणजे काय होतं, जी बोंड लागणार त्याची साईज लहान लागते, पातेधारणा कमी लागते, परिणामी काय होतं जे पण आपल्याला बोंडांची संख्या पाहिजे ती कमी मिळते. हे ज्या गोष्टीत मित्रांनो हे कापूस पिकावर थ्रिप्स आल्यानंतर नुकसान करतं. तर याच्यावर मी तुम्हाला आता प्रभावी कीटकनाशक सांगणार आहे. दोन चार कीटकनाशक आहेत, त्यापैकी कुठलं जरी घेतलं तरी तुम्हाला कापूस पिकावरचं थ्रिप्स शंभर टक्के नियंत्रण होणार आहे आणि अतिशय कमी खर्चातले कीटकनाशक आहे. तर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला घ्यायचं आहे डायनेट्रिफॉर्म वीस टक्के एस जी घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक घ्या. मित्रांनो डायनेट्रिफॉर्म वीस टक्के एस जी हे जर घटक घेतलं तुम्ही नवीन जनरेशनचा आहे, याच्यामुळे तुमच्या कापूस पिकावरचं थ्रिप्स म्हणजे मावा, तुडतुडा, पांढरी माशी आणि तसंच फुलकिडा हे शंभर टक्के नियंत्रण होणार आहे. कमी खर्चामधले आहे, हे सुद्धा वापरू शकतात. याचं प्रमाण तुम्हाला एक लिटरला एक ग्रॅम घ्यायचं आहे, फार महागडं नाही. शंभर एक रुपयामध्ये तुमची एक एकरची फवारणी होऊन जाईल. अजून सुद्धा कमी खर्चामधलंच एक कीटकनाशक आहे, चांगल्या प्रकारचं आहे, रिझल्ट याचा थ्रिप्सवर अतिशय जबरदस्त आहे. थायमेक्टोझॉन घटक आहे पंचवीस टक्के डब्ल्यू जी. हा तुम्हाला कापूस पिकावर तुमच्या थ्रिप्स जेवढे पण आहेत का याला पंधरा ते वीस दिवसापर्यंत नियंत्रण करतं आणि कमी खर्चामध्ये शंभर दीडशे रुपयामध्ये तुमची एकरची फवारणी होऊन जाते. म्हणजे साधारण मित्रांनो एक किलोचा जो डबा आहे हा हा आपल्याला हजार रुपयामध्येच बसलेला आहे. तुम्ही जर बघायला गेला तर दीडशे ते दोनशे रुपये फार खर्च झाला. हे सुद्धा तुम्ही कापसावर जबरदस्त नियंत्रण करतं, कमी खर्चामधलं आहे. मित्रांनो टाटा कंपनीचं म्हणजे टाटा रॅलीची कंपनी, तिचं सुद्धा कापूस पिकावर थ्रिप्ससाठी अतिशय प्रभावी औषध आहे, ॲस्टॅप नावाने भेटतं. हे सुद्धा तुमच्या कापूस पिकावरचे सर्व प्रकारचे रसशोषक जे कीटक आहेत यांना प्रभावी नियंत्रण करतं. ज्यांना जलद परिणाम पाहिजे ते सुद्धा हे वापरू शकतात. फार महागडा नाही, हे सुद्धा स्वस्तामध्ये तुमची फवारणी करून जातं. दोनशे रुपयामध्ये सुद्धा तुमची एक एकर होऊन जाते. हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. मित्रांनो शेतकऱ्यांचा परिचय असलेलं भरपूर शेतकऱ्यांनी वापरलेलं कॉन्फिडर, तर कॉन्फिडर सुद्धा तुमच्या पिकावरचा जेवढे पण थ्रिप्स आहेत, रसशोषक कीटक आहेत, हे सर्व काही दूर करतं पंधरा ते वीस दिवसासाठी आणि कमी खर्चामध्ये बसतं. तुम्ही जर ओरिजिनल कॉन्फिडर घ्यायला गेलं थोडं महाग बसतं. त्यातला जो घटक आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के असेल, हा तुम्ही कुठल्याही कंपनीच घ्या, कमी रेटमध्ये बसेल. हे सुद्धा तुम्ही कापूस पिकावर वापरू शकतात, कमी खर्चामध्ये याची सुद्धा फवारणी होते. मित्रांनो एक गॅस पॉयझन आहे रोगर, हे आधी शेतकरी भरपूर वापरायची, आता वापरत नाही, कारण की बाजारामध्ये नवीन नवीन जनरेशनचे कीटकनाशक आले आणि आता शेतकरी वापरत नाही. याचा सुद्धा रिझल्ट अतिशय चांगला आहे. कमी खर्चामध्ये कापूस पिकावर तुमचं मावावर जो मावा असतो तो तर शंभर टक्के यांनी नियंत्रित होतो. तसंच पांढरी माशी तुडतुडे याच्यावर सुद्धा प्रभावी नियंत्रण आहे. कमी खर्चामध्ये तुम्हाला रोगर सुद्धा पर्याय आहे, ते सुद्धा वापरू शकतात. फार महागडे खर्च करायची गरज नाही. मित्रांनो थोडंसं महागडं पण शेतकऱ्यांच्या परिचयाचं उलाला म्हणजे फ्लोनिकामाइड याच्यामध्ये घटक आहे पन्नास टक्के डब्ल्यू जी. हे सुद्धा तुमच्या कापूस पिकावर दीर्घकाळ नियंत्रण देतं. म्हणजे जे पण रसशोषक कीटक आहेत, पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडा, फुलकिडा असेल याच्यावर, पण हे महाग जातं, हे शक्यतो टाळा, एवढा महाग खर्च करायची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो काय झालं की आजकाल बरीच फॅशन निघाली, पण काही युट्यूबर आहेत त्यांचं मी बघितलं की दुकानदार सुद्धा शिफारस करायला लागला आहे सिमोडियसची. आता हे सिमोडियस सुद्धा अतिशय प्रभावी आहे, कमी खर्चामध्ये नाही ते पण अतिशय महाग आहे. मग कमी खर्चामधलेच आपल्याला परवडणार आहेत. जर उत्पादन काढायचं आहे, कुठंतरी गणित जुळवायचं असेल खर्चाचा आणि उत्पादनाचा, तर तुम्हाला कमी खर्चातलेच कीटकनाशक वापरायचे. तर सिमोडियस सुद्धा वापरू शकता. ज्यावेळेस जास्त प्रमाणामध्ये तुमच्या याच्यावर जर थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल आणि तुम्हाला कुठं चार दोन पैसे जास्त खर्च करायची गरज आहे तर तुम्ही करा. आता बाकी मी जे सांगितलेत याच्याने सुद्धा तुम्हाला सुंदर रिझल्ट तुमच्या कापूस पिकावर थ्रिप्स नियंत्रण होते. तर मित्रांनो आपण काय असतं आपल्या शेतीचं उद्दिष्टच आहे की कमी खर्चातले तुम्हाला जे उत्पादन आहे ते दाखवायचे. कुठल्याही कंपनीचे आपल्याला कंपनीशी काहीच घेणं देणं नाही, फक्त जो घटक आहे तो मी मी जे सांगितले व्हिडिओमध्ये ते चार पाच कीटकनाशकामधलं कुठलंही घेऊ शकतात. तुम्ही क्लोरो सुद्धा वापरू शकतात, ते सुद्धा नियंत्रण देतं. फक्त मित्रांनो जे पण गॅस पॉयझन घेणार म्हणजे तुम्ही रोगर असेल, क्लोरो असेल, हे घेताना प्रमाण मात्र वाढवू नका, कारण की पाते लागलेले असतात, पाते गळावर धोका संभवू शकतो. कापूस पिकाच्या उत्पादनासाठी आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकले, तुम्ही जाऊन त्या पाहू शकतात. काही अडचण आली तर कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकतात. आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब मात्र करून घ्या, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ भेटून जातील. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.